नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी, निष्ठावंतांची मोठी घुमस घुसमट. कार्यकर्त्यांनी आयुष्यभर फक्त सतरंजाच उचलायच्या का? कार्यकर्त्यांच्या आशेवर पाणी फिरलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची नर्सरी म्हणून एकेकाळी ओळखल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी राजकारणाची पहिली पायरी समजली जायची. आपल्या नेत्यासाठी दिवस रात्र एक करणं, रक्ताचं पाणी करणं, सतरंजा उचलण्यापासून ते मतदारांच्या दारोदार फिरण्यापर्यंत प्रत्येक काम करणारा कार्यकर्ता या निवडणुकीत आपल्यालाही संधी मिळेल या आशेवर असतो. मात्र कार्यकर्त्यांच्या याच आशेवर बड्या नेत्यांकडून पाणी फिरलं जात असल्याचं चित्र सध्या उमेदवारी याद्यांमधून स्पष्ट दिसू लागलंय. यावेळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मंत्री, संत्री, आजी माजी आमदार आणि खासदारांच्याच नातेवाईकांचीच उमेदवारीवर जणू काही कब्जा केलाय. त्यामुळे आयुष्यभर फक्त सतरंजाच उचलायच्या का, असा संतप्त आणि हताश सवाल निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. लोकशाहीचा मूळ गाभा असलेल्या या निवडणुका आता घराणेशाहीच्या लॉन्चिंग पॅड बनल्यात, अशी गंभीर चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात नजर टाकल्यास जवळपास प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक प्रमुख पक्षात हीच नातेवाईक पर्व परंपरा जोपासली गेल्याचं दिसतंय. सर्वसामान्य कार्यकर्त्याला डावलून आपल्याच कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी देण्याची जणू काही स्पर्धाच लागली आहे. या संपूर्ण नातेवाईक पर्वामध्ये पक्षाचा खरा कणा असलेला सामान्य कार्यकर्ता मात्र पूर्णपणे दुर्लक्षित झालाय. आमच्या नेत्याचा मुलगा, नेत्याची पत्नी किंवा नेत्याचा पुतण्या याच क्वालिफिकेशनवर जर तिकीट वाटप होणार असेल तर आम्ही आयुष्यभर फक्त झेंडेच लावायचे का, असा प्रश्न कार्यकर्ते विचारत आहेत. नेत्यांच्या नेत्यांना आपल्या रक्ताच्या माणसाइतका विश्वास पक्षासाठी घाम गाळणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर का नाही? राजकारणाला सेवा न मानता कौटुंबिक व्यवसाय म्हणून पाहण्याची ही नवी परंपरा भारतीय लोकशाहीच्या मूळ तत्वांना सुरुंग लावणारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था या खऱ्या अर्थानं लोकशाहीचा पाया आहेत. जर हा पायाच घराणेशाहीच्या विटाने रचला जात असेल तर त्यावर उभी राहणारी राजकीय इमारत किती काळ तग धरेल, हा खरा प्रश्न आहे. उमेदवारी अर्ज भरताना होणारं शक्ती प्रदर्शन, लाखोंची उधळपट्टी आणि त्यात राजकीय वारसदारांचा होणारा राज्याभिषेक हा सर्व प्रकार पाहून सामान्य मतदारही संभ्रमात पडलाय. तुर्तास तरी तळागाळातल्या कार्यकर्त्यांची उमेदवाराची आशा ही या नातेवाईक राजमध्ये पूर्णपणे हरवून गेल्याचं आणि निष्ठावंतांची मोठी घुसमट होत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. दरम्यान आमदारकी पदाची निवडणूक नगरपालिकेचे निवडणूक झाल्यानंतर झाली असती तर कार्यकर्त्यांची किंमत नेत्यांना कळली असती, अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये चौका चौकात सुरू आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.